नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पालकाची एक वेगळी अशी भाजी करणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. जे कुणी पालकाची भाजी खात नसतील घरामध्ये ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील अशा पद्धतीने आज आपण भाजी करणार आहोत. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे दोन बटाटे घेतले आहेत, ते बॉईल करायला टाकलेले आहेत. ते चांगले आपण उकडून घ्यायचे आहेत. ते वाफवल्यानंतर त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण जी पालक आहे ती आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे, कारण त्या पालकावरती माती असते, त्याच्यामुळे ती भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि पानं देखील चांगले चेक करून घ्यायचे आहे. असं तीन वेळा मी पाणी घेतलेलं आहे आणि नंतर मग मी भाजी आता गॅसवरती कढईमध्ये उकडायला ठेवलेली आहे. तिला आता इथे मी पालकाची भाजी दुसऱ्यांदा पाणी घेऊन धुत आहे. उकळताना किंवा आपण त्यात भाजी टाकतो कढईमध्ये त्यावेळेला त्यात थोडंच पाणी टाकायचं आहे, कारण पालकाच्या भाजीला पाणी सुटत असतं, त्यामुळे एकदम किंचित पाणी टाकायचं आणि थोडा वेळ ते आपल्याला होऊ द्यायचे आहे. आता इथे ही भाजी आपली झालेली आहे, अशी छान शिजलेली आहे. त्यानंतर आपण ते आता मिक्सरमध्ये तिची पेस्ट तयार करून घेऊ. आधी थोडी थंड होऊ द्यायची आपल्याला, गॅसवरून उतरवल्यानंतर ती थोडी गार होऊ द्यायची आणि मग मिक्सरमध्ये टाकायची आहे आपल्याला. आता त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं आपल्याला जिरं घ्यायचे आहे आणि चार पाच लसणाचे काप घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी ती पालकाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल टाकलेले आहे आणि जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट त्यामध्ये टाकायची आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. आणि या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये केलेल्या नाही आहे बारीक, त्यामुळे मी या ठिकाणी तिखट टाकत आहे भाजीमध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्याही त्यात टाकू शकता. हिरव्या मिरच्यांची आपण पेस्ट तयार करून घ्यायची आणि ते यात तुम्ही मिक्स करू शकता. आता या ठिकाणी हे सर्व मिश्रण मी छान मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला फार घट्ट पण ती भाजी करायची नाही आहे, त्यामुळे मी त्यात आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकलेलं आहे.
आणि आपण जे बटाटे दोन उकडून घेतलेले होते त्याचे आपण काप करून घ्यायचे आहे. त्याचे साल काढून, वरचे साल काढून त्याचे काप करून घ्यायचे. आपण जसे आपण बटाट्याची भाजी करतो तसे जे त्यावेळेला जसे काप करत असतो तसे काप करून घ्यायचे आणि आपल्याला ते ह्या भाजीच्या याच्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि थोडा वेळ चार पाच मिनटं ते आपल्याला उकडू द्यायचे आहे थोडे भाजीला. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली भाजी ही छान तयार झालेली आहे. अतिशय स्वादिष्ट ही भाजी लागते. तुम्ही ही निश्चित करून बघा अशा पद्धतीने. जशी आपण पालक पनीर ही भाजी खात असतो, जर आपल्याकडे पनीर उपलब्ध नसेल तर आपण अशा पद्धतीने बटाटे टाकून ही भाजी करू शकतो. अतिशय छान ही भाजी बटाटे टाकूनसुद्धा छान लागते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.